3, 2, 1.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जग.
जय महाराष्ट्र पब्लिक पद्धत चॅनल, स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे तारीख बघा, आज माझ्या हिशोबाने आहे तारीख 1 जुलै 2025, वार आहे मंगळवार. तर आता सगळ्यात पहिले जायचं आहे एकदम दर्शन घ्यायला. शेवटचे आपल्या कालमध्ये दिंड्या येणार आहे, म्हणजे आज शेवटचे माळावर एकदम गर्दी राहणार. कालचा जर व्हिडिओ बघितला असेल तुम्ही तर आपल्या इथं निवृत्त महाराजची दिंडी आली, तिथे एकदम खतरनाक नियोजन केलं तर राशन पेडवाल्यांनी. आणि खतरनाक जेवण म्हणजे कसं प्रसाद जे असतो ते तुम्ही प्रसादमध्ये काय खडीसाखर विका किंवा काय खडीसाखर द्या किंवा काय पण करा, ते खरंच एक नंबर लागतं. तर काल सांबर भात आणि बुंदी खरंच लय भारी होती. फक्त बुंदी थोडी कमी भेटली मला, कारण संपली होती का स्टॉक कमी होतो काय माहीत नाही, पण बुंदी थोडीच भेटली. पण खाल्लं प्रसाद केवढं एवढं जरी भेटलं तर बस झालं आपल्याला. तर आता सगळ्यात पहिले जायचं आई जगदंबेचे दर्शन करायला. तर चला ते बघूया किती गर्दी काय. तर चला डायरेक्ट भेटू आई जगदंबेच्या दारात.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जग.
तर मित्रांनो, इथं आपल्याला शेंडे काका भेटले दोन, तिथं आपल्याला शेंडे काका भेटलेत आणि काकाने घेतली आता गाडी. आगा बाया MH 12 passing पैसे द्या. शेंडे काकांना आता मसेरिटा घेतली. मग असं काय पार्टी आहे का नाही? पार्टी जेवायची का फक्त, बाकी काय नको आपल्याला. हा बाई, एक मस्त व्हिडिओ काढतो तुमच्या गाडीचा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ काढायचा उद्देश म्हणजे असं की बघा, ह्या पालखीत सगळ्या महिलांनी एका कलरची साडी घातली होती. तर असं वाटलं कुठल्या शाळेतला युनिफॉर्म, पण खरं एकदम भारी वाटलं. कुठेतरी डिसिप्लिन आहे ह्या म्हणजे पालखीला. तर खतरनाक पालखी होती, एकदम एकसारखे ड्रेस घातले होते. तर चला प्रो मॅक्स अय द्यायचं आहे कोणाला? अय वैभव, बाहेर द्यायचं आहे कोणाला?
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.